नमस्कार, मी Dr rajendra pol येथे ग्रहतारे बोलतात ज्योतिष कार्यालय निपाणी. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त एकत्र जमलो आहे आणि या महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राहू कुंडली, राहू कुंडली हा विषय खूप मजेशीर आहे. थोडासा की नाही कसा आहे की ज्या वेळेला आपण राहू कुंडली म्हणतो त्यावेळेला की नाही प्र मग इथं समोर येतो इथं राहू केतू असे की नाही येतात. पण लक्षात घ्या, राहू कुंडली ही वेगळी आहे. आपल्या भारतामध्ये राहू आणि केतू दिलेले आहेत, पण यांना कुंडलीमध्ये म्हणजे बारा ग्रहांच्या स्थान ह्याच्यामध्ये स्थान दिलेलं नाही. गंमतशीर गोष्ट आहे ती. का दिलेलं नाही आहे हे ऋषीमुनींनाच माहिती. ऋषीमुनींनी जे आपली पत्रिका तयार केली, पत्रिकेतल्या ग्रहांना जे एक स्थानं दिली आणि स्थानं देत असतेवेळी त्यांनी ज्या पद्धतीनं त्याचा विश म्हणजे समोर ठेवलं ते ठेवत असतेवेळी त्यांनी जर कोणी समोर ठेवलं असेल तर ते मनुष्याची मनुष्याची आकृती, मनुष्याला स्त्री आणि पुरुष या दोघांना समोर ठेवलं आणि दोघांच्या शरीर रचनेप्रमाणे त्यांनी याची इथं रचना केलेली आहे. मग ही रचना त्यांनी करत असतेवेळी त्यांनी ग्रह ग्रहांना जी स्थानं दिली ती कशी दिली बघा. त्यांनी पहिल्यांदा काय केलं, शरीराचे दोन भाग केले. शरीराचे दोन भाग करून डोक्यापासून कमरेपर्यंत आणि कमरेपासून तळव्यापर्यंत असे दोन भाग केले. दोन भाग करत अस केल्यानंतर त्यांनी कमरेच्या खाली मकर, कुंभ आणि मीन ह्या तीन राशींना कमरेच्या खाली नाही दिला. ओके. आणि मेषेपासून धनुपर्यंत हे कमरेपर्यंत दिलं.
मग आता गंमत कशी आहे बघा, मी हे मुद्दाम सांगायला लागलोय. दहा आणि अकरा ही स्थानं त्यांनी दिली, म्हणजे मकर आणि कुंभ ही स्थानं त्यांनी दिली की नाही शनीसाठी, म्हणजे दोन राशी त्यांना दिल्या. त्यानंतर गुरु, धनु आणि मीन ह्या दोन राशी त्यांना दिल्या, कशासाठी? गुरुसाठी दिल्या. त्यानंतर एक आणि आठ ही स्थानं दिली, म्हणजे मेष आणि वृश्चिक ही स्थानं त्यांनी दिली मंगळासाठी. त्यानंतर वृषभ आणि तूळ हे शुक्रासाठी दिलं. त्यानंतर बुध हा मिथुनेला आणि कन्येला दिला. कर्क याला आणि एक चंद्र दिला आणि रवीला सिंह ही रास दिली गेली. समोर माणसाची आकृती ठेवल्यानंतर त्याच्या शरीरामध्ये असलेले जे अवयव आहेत ते याच्या या ह्याच्याप्रमाणे इथं बसतात, एवढं लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये राहू आणि केतूला कोणत्याही प्रकारचं स्थान दिलेलं नाही. राहूचा परिणाम, राहू केतूचा परिणाम, राहू केतूचा परिणाम हा फक्त आणि फक्त चंद्र आणि रवी यांच्यावरतीच होतो, इतर कोणावरती होत नाही. राहू मंगळ, मंगळ केतू, शनी म्हणजे शनी राहू केतू किंवा गुरु केतू, हे चांडाळ योग, हे ते काहीही नाही आहे, डोक्यातनं काढून टाका. फक्त आणि फक्त चंद्रावरती आणि रवीवरती राहू आणि केतूचा परिणाम होतो. तो परिणाम कशा पद्धतीनं होतो तर ग्रहण लागतं आणि ते ग्रहण काळ समजण्यासाठी आपल्याला हा राहूचा राहूची मदत घेत येते. याच्यामध्ये राहू कुंडली मग आम्ही मांडली. राहू कुंडली मांडण्याची मेथड ही मात्र कशी आहे, ही गूढशास्त्रामधली आहे. आपण पत्रिका बघतो, पत्रिका बघितल्यानंतर त्या पत्रिकेतून नंतर एका गूढ गोष्टीचा आपल्याला अनुभव येतो आणि त्या गूढ गोष्टी उकलण्यासाठी, त्याची उकल होण्यासाठी मग आपण काय टाकतो, राहू कुंडली टाकतो. आणि ही राहू कुंडली टाकल्यानंतर आपल्याला त्याच्या त्या राहू कुंडलीमध्ये त्याच्या गतजन्माची, त्याच्या गतकाळाची याच्यामध्ये सांगड आपल्याला दिसते.
सगळ्याच पत्रिका ह्या पुनर्जन्माच्या नसतात, ही पहिले पहिल्यांदा नोट करून घ्या. सगळ्या पत्रिका ह्या पुनर्जन्माच्या असत नाहीत. याच्यामधल्या मी सांगतोय त्या योगामधल्या पत्रिका ह्या ऐंशी टक्के ह्या पुनर्जन्माच्या असतात. याच्यामध्ये येणारे जे ग्रह आहेत रवी, मंगळ, गुरु, चंद्र, शुक्र आणि शनी आणि बुध, हे ग्रह कुठं पाहिजेत? त्या राहूबरोबर किंवा केतूबरोबर पाहिजेत. आणि राहूबरोबर किंवा केतूबरोबर जर ते ज्यावेळेला असतात त्यावेळेला या गोष्टी म्हणजे इथं काय होतं, तो पुनर्जन्म होतो, असं एक सर्वसाधारण झालं. पण निव्वळ इतकं होऊन चालत नाही. तर राहू आणि केतू बरोबर हे ग्रह जे आहेत रवी, मंगळ, गुरु, चंद्र, शुक्र, शनी, बुध हे जे आहेत हे पाहिजेत, पण ते कोणत्या स्थानामध्ये पाहिजेत त्यालाही महत्त्व आलं. दोन बारा मध्ये राहू बरोबर हे ग्रह पाहिजेत किंवा केतू बरोबर पाहिजेत. दोन बारा, चार दहा आणि सहा आणि आठ या स्थानामध्ये हे ग्रह राहू बरोबर किंवा केतू बरोबर पाहिजेत. तर तो एक पहिल्यांदा ठरतं की ही पत्रिका कशाची आहे, पुनर्जन्माची आहे. एवढं करूनही भागत नाही, एवढं करूनही भागत नाही. तर त्याच्यानंतर येणारे जे ची मेथड आहे ही वेगळी झाली, परत आणखी वेगळी झाली. नियमामध्ये आपण सगळं तुम्हाला नियम डिटेल सांगायला लागलो आहे. आणि हे झाल्यानंतर ज्या वेळेला तुमच्या पत्रिकेमध्ये हे ग्रह आले, आल्यानंतर या ठिकाणी म्हणजे दोन बारा, चार दहा, सहा आठ या स्थानामध्ये राहू केतू बरोबरने कोणीतरी ग्रह आला. हर्षल, नेपच्यून, प्लुटो या तिन्ही ग्रहांना या ठिकाणी किंमत नाही. याच्यामध्ये एक आहे राहू आणि जर नाही ग्रह असतील तर याच्यामध्ये तो पुनर्जन्म हा वडिलांकडनं आलेला असतो.
आणि राहू म्हणजे केतू आणि हे ग्रह सगळे जर असतील तर तो पुनर्जन्म हा आईच्या बाजूकडून आलेला असतो. प्रत्येक मनुष्य हा आठ दैव घेऊन जन्माला येतो. त्यातली दोन महत्त्वाची ची दैव, एक व वडिलांचं घराणं घराणं ते वडिलांचं घराणं येतं आणि एक आई म्हणजे आईचं घराणं येतं. हे दोन मध्ये त्याच्यामध्ये डिवाइड होतात. मग जरी तुम्हाला या ठिकाणी एक हे दिसलं, मग नियमात बसवत चला. नियमात बसवल्यानंतर तुम्हाला काय दिसेल तर ह्या ठिकाणी कोण कुठं पाहिजे याच्यावरती नियम आपल्याला करता येतील. मग पहिला नियम जो आहे तो दैवी योग. दैवी योग म्हणजे पितर योग, पितरबाधा योग. षष्ठेश लग्नी असणं, अष्टमेश लग्नी असणं आणि अष्टमेश सप्तमात असणं, हे तीन योग झाले. त्यानंतर निर्वंश किंवा ब्रह्मचारी असल्याचा योग. अष्टमेश अकराव्या ठिकाणी असणं, पंचमेश अष्टमात असणं किंवा अष्टमेश पंचमात असणं. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा जो योग आहे हा योग पंचमेश व्ययात असणं आणि व्ययेश पंचमात असणं, हा प्रेतदोष. कारण पितरबाधा आपण नुसतं म्हणत म्हणतोय, पण पितरबाधा ज्या वेळेला होते त्यावेळेला पितरबाधा ही म्हटल्यानंतर तेवढ्याच मर्यादित ह्याच्यामध्ये राहत नाही. पितरबाधा ही तेवढ्याच मर्यादित राहत नाही. मग ही त्याचं नाही वर्णन विस्तृत होतंय आणि हे वर्णन विस्तृत झाल्यानंतर त्याला की काय पद्धतीनं आपण बोलतो हे महत्त्वाचं राहतं. कारण पितरबाधा हा एक ज्योतिषशास्त्रांचा एक फेवरेट शब्द झाला आहे. कारण त्यांनी म्हणतात की तुमच्याकडे ज्योतिषाला एखाद्या पत्रिकेचं डायग्नोसिस झालं नाही, काही समजलं नाही, तर त्यांनी सांगतात तुमच्या घराण्यामध्ये खूप मोठा दोष आहे. दोष आहे म्हटल्यानंतर समोरचा माणूस देखील म्हणतोय की जातक म्हणतोय की माझ्या घराण्यात दोष आहे. तो पहिल्यापासूनच म्हणत असतोय माझ्या घराण्यामध्ये काही ना काहीतरी दोष आहे. मग त्या दोषाला तो चिकटतोय आणि तिथं तो डायव्हर्ट होतोय. मग लगेच नाही समोरच्या ज्योतिषानं सांगितलेल्या गोष्टी त्याला पटायला चालू होतात. पण कोणता दोष आहे हे पत्रिकेमध्ये कधी करेक्ट समजतंय. पितरदोष म्हटलं की ह्या तीन पद्धतीने येतो. जो ब्रह्मचारी निर्वंश, त्यानंतर पितर बाधा आणि प्रेत बाधा. पितर बाधा म्हणजे एका ज्यावेळेला व्यक्ती मरते त्यानंतर तिचे क्रियाकर्म सगळे होतात आणि क्रियाकर्म झाल्यानंतर तो पित्रातून देवपित्रात येतो. त्यावेळेला तो देवपित्र होतो. काय होतो? देवपित्र होतो. ती गोष्ट वेगळी आहे. ज्या वेळेला पितर दोष येतो त्यावेळेला मेलेल्या लोकांच्या क्रियाकर्म होत नाहीत. मग वेगवेगळ्या कधी शिल्लक शिल्लक नाही कारणानं नाही ते कुठेतरी एरर राहिलेला असतोय आणि ते प्रेतातनं प्रेतातच राहिलेले असतात. कारण प्रेत मेल्यानंतर प्रेत असणं आणि प्रेताचं ते ते देवपित्रामध्ये रूपांतर होणं यासाठी लागणारा काळ हा महत्त्वाचा काळ आहे. माझे इतर व्हिडिओ आहेत, या व्हिडिओवरती तुम्हाला कने पितर आणि देवपितर याच्यामधला कने फरक लक्षात येईल. माझं चॅनल आहे Dr rajendra Pol, याच्यावरती सबस्क्राईब करा. माझे इतर व्हिडिओ आहेत हे तुम्हाला बघायला मिळते. इथं ज्या वेळेला प्रेतदोष येतो म्हणजे पंचमेश व्यहात वेहेश पंचमात, त्यावेळेला मात्र त्या घराण्यामध्ये एखाद्या प्रिय प्रेताची तर क्रियाकर्म झालेलं नसतं. मग याच्यामध्ये क्रियाकर्म न होणं, अपघाती मृत्यू होणं, एखाद्या डेड बॉडीला कीड पडणं, जखमा होणं, ॲबनॉर्मल डेथ असं आपण थोडक्यात म्हणू. ह्या सगळ्या गोष्टीतनं जर झालं तर त्याच्यामध्ये आपल्याला प्रेतदोष दिसतो आणि हे हा प्रेतदोष आपल्याला या ठिकाणी दिसतोय. ओके, मग तीन प्रकारचे दोष झाल्यानंतर मग हे नियम डोक्यात ठेवायचे आहेत.
हे नियम डोक्यात आल्यानंतर मग आपण पुढची राहू कुंडली बघायची. आता मग राहू कुंडली बघत असते वेळी ती राहू कुंडली कशी मांडायची. आज महाराष्ट्रामध्ये काही ठराविक लोक जी झाले आहेत ती लोक राहू कुंडलीविषयी मोठमोठ्या गोष्टी बोलतायत, पण सर्वांना मी इथं जाहीर सांगतो, दोन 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 हजार वीस या दिवशी मी राहू कुंडली रिडिंगचा कार्यक्रम हॉटेल सयाजीवरती कोल्हापूर येथे घेतला. त्याच्यापूर्वी मीही राहू कुंडलीविषयी कधी बोललो नव्हतो. राहू कुंडली हा विषय खूप पूर्वीपासूनचा आहे. माझं पहिलंच पुस्तक, त्याच्यामध्येही मी राहू कुंडलीविषयी बोललो आहे. त्यानंतर माझं पुनर्जन्माविषयी पुस्तक आहे, जन्म पुन्हा आणि पुन्हा. त्यानंतर आता म्हणजे मोक्ष नावाचं पुस्तक आहे, आत्मा प्रेतात्मा आणि मोक्ष असंही पुस्तक आहे. असे त्याच्यावरती दोन भाग झाले. पण मी राहू कुंडलीविषयी कधी बोललो नव्हतो. हे मी बोललो दोन दोन हजार दोन दोन हजार वीसमध्ये मी बोललो. त्यानंतर राहू कुंडली कशी मांडायची हे समजलं. आज महाराष्ट्रामधले काही ज्योतिषी माझ्या पुस्तकाची पानं फाडून त्याचं कने ते शिकवतायत. तुम्ही जरूर शिकवा, माझं पुस्तक रेफर करा, पण पुस्तकाची पानं फाडून जर तुम्ही जर कोणी ते देत असाल तर ते चुकीचं होतं आहे. इतरही त्यांना माहिती समजू दे. तुम्ही शिकवा, म्हणजे माझी पुस्तकं तुम्ही वापरली तर माझी ना नाही, फक्त पुस्तकं वापरा, पुस्तकाची पानं फाडून देऊ नका, अशी तुम्हाला विनंती आहे. राहू कुंडली कशा पद्धतीनं मांडायची आहे ही गणितने पहिलं महत्त्वाचं गणित आहे. आपल्या नियमात बसलं दोन बारा चार दहा आणि सहा आणि आठ या ठिकाणी राहू किंवा केतू आहे, याच्याबरोबर सगळे ग्रह आहेत. म्हणजे रवी, मंगळ, गुरु, चंद्र, गु शुक्र, रवी, शनी, बुध हे राहूबरोबर किंवा केतूबरोबर युतीमध्ये आहेत. त्याच्यामधलं यु अंतर महत्त्वाचं नाही आहे, ती दोन्ही एकत्र आहेत. अशा वेळेला आपल्याला प्रेतात्मक दोषाबद्दलच्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ह्याकडे लक्षात पाहिजेत, हे नियम लक्षात पाहिजेत. अगदी मी जाहीरपणे सांगतो, जे आतापर्यंत जे ज्यांनी हे क्लासेस घेतले त्यांनी या गोष्टीचा कधीही उल्लेख केलेला नाही आहे आणि तो उल्लेख इथं कनी सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला कनी राहू कुंडली कशाची आहे, कशाबरोबर कनी मांडली जाईल, मांडतात हे तुमच्या लक्षात येईल.
आता याच्यामध्ये आता पुढचा नियम झाला. पुढचा नियम असा आहे की आपल्याने ग्रहांना त्यांनी लिंग दिली, पुरुष, स्त्री आणि नपुसक. याच्यामध्ये रवी, मंगळ आणि गुरु या तीन ग्रहांना त्यांनी काय दिलं? पुरुष ग्रह दिलं. त्यानंतर स्त्री ग्रहामध्ये चंद्र आणि शुक्र हे दोन ग्रह दिले आणि नपुसक ग्रहामध्ये शनी आणि बुध यांना दिलं. माझ्या व्हिडिओवरती या ग्रहांबद्दलच्या नपुसक का दिलंय, कशासाठी दिलंय, बुधाला नपुसकत्व का दिलंय, शनीला का दिलंय, याच्यावरचं एपिसोड आहेत, हे बघा. आता हे झालं की नाही नियम. जर का राहू बरोबर जर असेल असतील हे ग्रह तर वडिलांकडचे, केतू बरोबर असतील तर आईकडचे. आता नियम झाले. नियम झाल्यानंतर हे सगळे नियम आपल्या डोक्यात पाहिजेत आणि हे डोक्यात झाल्यानंतर आपण आता पुढच्या गणिताला सुरुवात करायची. गणितामध्ये राहू ज्या ठिकाणी आहे तो अंक लग्नी मांडायचा, राहू ज्या ठिकाणी आहे तो अंक लग्नी लिहायचा आणि त्यानंतर व्ययस्थानामध्ये पुढचा आकडा लिहायचा. असं उलटं नाही लिहायचं, क्लॉक आणि अँटी क्लॉक अशा पद्धतीनं नाही तो प्रकार होतोय. आपण लग्न लिहिलं की एक लिहिलं की धनस्थानात दोन लिहितोय, तर राहू कुंडलीमध्ये एक आलं की धनस्थाना धनस्थानामध्ये येणार नाही, व्ययामध्ये दोन येणार, एवढं लक्षात ठेवायचं. हा नियम हे झाला. कोणत्याही परिस्थितीमध्ये राहू हा लग्नीच आला पाहिजे हे एवढं लक्षात ठेवायचं. लग्नी आल्यानंतर मग तो पुनर्जन्म कोणाचा आहे, का आहे आणि कशासाठी आहे, हे मी एक दोन तीन उदाहरणं घेऊनच तुम्हाला सांगणार आहे आज. तरीसुद्धा मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, काय मला ऑफलाईन सगळं सांगता म्हणजे ऑनलाईन सगळं सांगता येणार नाही आहे, म्हणून मी राहू कुंडलीविषयी सगळं आता नाही सांगायचंच ठरवलेलं आहे मी. ते मी पुण्यामध्ये नाही सगळं नऊ तारखेला सगळं सांगणार आहे. नाममात्र फी घेणार आहे, पाचशे रुपये फी घेणार आहे फक्त. सकाळी दहाला शार्प चालू होईल, संध्याकाळी चार वाजेपर्यंत. त्यामध्ये एक तास फक्त नाही तुमचं नाही जेवणाची सुट्टी होईल, बाकीच्या वेळेला नाही no timepass, no any no, एवढं लक्षात ठेवा. आपण एक पत्रिका मांडूया आणि पत्रिका मांडत असतेवेळी पहिल्यांदा आपल्याला नाही मूळ पत्रिका पाहिजे. मूळ पत्रिका झाल्यानंतर आपल्याला काय करता येतं, आपल्याला राहू कुंडली मांडता येते. त्यासाठी आपण एक कुंडली मांडूया आणि कुंडली मांडत असतेवेळी घ्या एक कुंडली, मीन लग्न, पहिला नॉर्मल कुंडली घ्यायची, लग्न कुंडली घ्यायची. मीन लग्न, धनस्थानामध्ये मंगळ एकोणतीस पॉईंट नऊ, वृषभेला गुरु चार, सिंहेला केतू दहा, तुळेला प्लुटो एकवीस, वृश्चिकेला चंद्र सात, दशमामध्ये शनी सतरा, हर्षल दहा, नेपच्यून अठरा, मकरेला बुध एकवीस, कुंभेला रवी पंधरा, राहू दहा आणि शुक्र सात. हे मूळ पत्रिका आहे. ह्या मूळ पत्रिकेमध्ये राहू, रवी आणि शुक्र असे तीन ग्रह आहेत. केतूबरोबर कोण नाही आहे, म्हणजे व्ययस्थानामध्ये आहेत. म्हणजे ही एक आपल्या नियमानं पहिल्यांदा ही राहू कुंडलीमध्ये बसते असा हिशोब झाला. त्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट आहे. आता पुढचा नियम, नियम नंबर त्याचा पुढचा, वेहेश चतुर्थात अष्टमात, पंचमेश व्यहात वेहेश पंचमात, अष्टमेश व्यहात वेहेश अष्टमात, अष्टमेश चतुर्थात चतुर्थेश अष्टमात. या पद्धतीचे ज्या वेळेला योग येतात त्यावेळेला त्या पत्रिकेमध्ये पुनर्जन्माचे योग पॉवरफुल रीतीनं असतात. या पत्रिकेमध्ये अष्टमेश हा शुक्र व्ययस्थानामध्ये आहे. आहे आहे का? ओके. हा नियम एक झाला. आता राहू कुंडली मांडायची आहे. राहू कुंभेला आहे, कुंभेला कुंभ लग्न लग्नी घेतला, व्ययस्थानामध्ये मीन, अकराव्या ठिकाणी मेष, या पद्धतीनं तुम्ही मांडून घ्या. आणि जसे ग्रह इथं आहेत तसेच मांडायचे. लग्नी रवी, राहू, शुक्र, मेषेला मंगळ, वृषभेला दशमात गुरु, सप्तमात केतू, सिंहेला, चतुर्थामध्ये वृश्चिकेचा चंद्र, धनुचा शनी, हर्षल आणि नेपच्यून, मकरेचा बुध हे राहू कुंडली मांडून संपले. आता या ठिकाणी ज्यावेळेला आपण बघितलं अष्टमेश शुक्र हा कणी कुठं आहे? व्ययस्थानामध्ये आहे. शुक्र म्हटल्यानंतर स्त्री आली, बरोबर. आणि त्यानंतर राहू बरोबर आहे म्हणजे वडिलांच्या घराण्यातला. आता ज्या वेळेला मी राहू कुंडली मांडली त्यावेळेला या पत्रिकेमध्ये अष्टमेश चंद्र हा चतुर्थात गेला. मूळ पत्रिकेमध्ये अष्टमेश व्ययात गेलाय, शुक्र आहे म्हणजे स्त्री आली. आणि राहू कुंडलीमध्ये अष्टमेश हा चतुर्थात गेला, चंद्र म्हणजे स्त्री, इथंही स्त्री आली. म्हणजे हा जो पुनर्जन्म आहे हा पुनर्जन्म स्त्रीचा आहे. हा मुलगा आहे, हा म्हणजे मूळ पत्रिका ही मुलाची आहे. मग आता तिची बाकीची हिस्ट्री सांगायची म्हटली तर याच्या रानामध्ये साती आसराचं एक देवस्थान आहे. या मुलाचं लग्न होत नाही म्हणून कने ही कुंडली आली होती. लग्न कुंडली ही प कुंडली येऊन कने बरेच दिवस झाले काय, तर याच्यामध्ये कने आम्ही त्याचं कने सगळे जे उपाय आहेत ते केल्यानंतर या मुलाचं लग्न झालेलं आहे. ओके, लग्न देखील बरेच दिवस झालं होऊन. राहू कुंडली कशी सोडवली जाते आणि त्या सोडवल्या गेल्यानंतर कशा पद्धतीने त्याचा रिझल्ट येतो हे बघणं इथं महत्त्वाचं आलं. आपण हा भाग इथंच थांबूया. धन्यवाद.
सर सर एक रिक्वेस्ट आहे माझी.